सेमी फायनल सहा सुटला. अतिशय सुंदर आणि बाजी मारली मालकासाठी. सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आली. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न भवानी माता प्रसन्न चचेगाव सुनील पलवान येरवडे राजा आणि सोन्या ही गाडी फायनल साठी पात्र. तीन वरून धावली गाडी अथर्व खबाले पाटील विंग सुंदर आणि सुंदर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक चार वरून धावली गाडी एक दशम हिंद केसरी बकासूर फॅन्स क्लब कराड सोन्या आणि चिमण्या ही गाडी मेगा फायनल साठी पात्र. तिघी विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, गाडी फायनल साठी पात्र झाली. सुनील पलवान येरवळे, विकास काका यादव येरवळे आणि परिरंजित म्हात्रे सोनारपाडा यांचा डावीला पाहिला सोन्या आणि त्याच्यासोबत भगवान.